क्रांतीज्योती सावित्रीबाई, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्य सैनिक किसन बाबा भेरे, सत्यसाईबाबा या सर्वांना मी प्रथम वंदन करतो. मानवता प्रतिष्ठान आयोजित भव्य वक्तृत्व स्पर्धा व आदर्श शिक्षक सन्मान सोहळ्याकरता या कार्यक्रमाचे अध्यक्ष Shri doctor Bharat Damodar Pawar sir, class 1 निवृत्त अधिकारी, तसेच मनोहर पवार सर, सचिव धसई विभाग विकास मंडळ, श्री अनिलजी विशे सर, उपसरपंच ग्रामपंचायत धसई, डॉक्टर कैलास महाराज निचिते, वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ वाशाने, डॉक्टर रामचंद्र देसले सर, माननीय श्री विजयकुमार देसले सर, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक, माननीय श्री बालकृष्ण इसामे सर, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक, माननीय श्री एकनाथ देसले सर, दिग्दर्शक, नाटककार, लेखक, कवी, माननीय श्री सुजाता फरडे, सदस्य ग्रामपंचायत धसई, माननीय श्री आनंदकुमार रामनरेश सर, जे माझे सहशिक्षक, निवृत्त शिक्षक, कल्याणवरून या ठिकाणी हजर झालेले आहेत, माननीय श्री नयन ॲडव्होकेट सागर वाकले सर व ओबीसी योद्धा भरत निचिते सर, सासे सर व समोर उपस्थित सर्व आदर्श गुणवंत शिक्षक विद्यार्थी सर, मी मानवता प्रतिष्ठानकडनं अध्यक्ष या नात्याने आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो व प्रास्ताविकाला सुरुवात करतो. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगल. ऐकाजे तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाची न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. या जगामध्ये मानवता हाच एक धर्म आहे, जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी कित्येक वर्षापूर्वी आपल्याला सांगून ठेवलेले. याच उद्देशाने सुशिक्षित अशा तरुणांना घेऊन एक मानवता प्रतिष्ठान असा एक उपक्रम सुरू केला होता. त्या उपक्रमामार्फत आम्ही छोटे छोटे उपक्रम सुरुवातीला राबवत होतो. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल किंवा आदिवासी जे बांधव असतात त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून गरिबांची दिवाळी असा कार्यक्रम आम्ही सुरुवातीला उपक्रम करत होतो आणि त्यामार्फत या मानवता प्रतिष्ठानची सुरुवात झाली. आजचं जर आपण संपूर्ण जर वातावरण बघितलं तर तरुण पिढी नको त्या विषयाकडे भरकटत चाललेली असते, आपल्याला दिसत आहे नको त्या ठिकाणी भरकटत चाललेली आहे. त्यांचं उद्देश, त्यांचं ध्येय यापासून ते परावृत्त होताना दिसत आहे. त्यासाठी जर तरुणांना घेऊन त्यांना त्यांचं नेमकं उद्देश, नेमकं ध्येय जर आपल्याला दाखवायचं असेल तर त्यासाठी संघटन जरुरी असतं आणि संघटनेची निर्मिती म्हणूनच मानवता प्रतिष्ठानचं आम्ही या ठिकाणी 2020 रोजी आम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलं आणि त्यामार्फत नंतर समाजामध्ये ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, ज्या गोष्टी करण्यास गरज आहे त्या गोष्टी घेऊन आम्ही हळूहळू पुढे जाऊ लागलो. हे करत असताना ही गोष्ट सोपी नव्हती. कोणा एकाचं हे काम नव्हतं किंवा 10-15 माणसांचं हे काम नव्हतं. करत असताना जे काही समाजातील घटक आहेत ज्यांना देखील या सामाजिक कार्याची आवड आहे परंतु काही व्यस्ततेमुळे त्यांना या कार्यक्रमामध्ये सहभाग उद्दिष्टित सहभाग घेता येत नव्हता, असे अनेक समाजसेवक आणि आदर्श असे व्यक्तिमत्व आमच्या सोबत जोडले गेले. त्यांनी आम्हाला आमच्या पाठीवर शाबासकीची साथ दिली. जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा आर्थिक असेल, मानसिक असेल, भावनिक असेल, प्रत्येक प्रकारची साथ आम्हाला दिल्यामुळे आम्हाला हे जे काम आहे ते पुढे नेण्यासाठी प्रेरणा मिळत गेली. गरिबांची दिवाळीचा प्रोग्राम असो, रक्तदान शिबिर असो, यानंतर खऱ्या अर्थाने जर मानवता प्रतिष्ठानचा जो उगम झाला किंवा मानवता प्रतिष्ठानची जी प्रेरणा आम्हाला मिळत गेली ती झाली कोरोनामध्ये, कोविड काळामध्ये, ज्या वेळेला सर्व ठिकाणी वाहतूक व्यवस्था नव्हती किंवा सर्व ज्या व्यवस्था होत्या, सामाजिक सेवा होत्या त्या सर्व बंद असताना रुग्णांना बेड उपलब्ध होत नव्हते, रुग्णांना प्लाझ्मा मिळत नव्हता, रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नव्हते. अशा वेळी आम्ही मानवता प्रतिष्ठानकडनं एक टीम तयार केली आणि या टीम मार्फत आम्ही जवळजवळ 200 कोरोना रुग्णांना बेड आणि रक्त उपलब्ध आणि प्लाझ्मा उपलब्ध करून दिली. हे मी सांगत असताना यामध्ये मला नक्कीच अभिमान वाटत नाही, परंतु हे सर्व कार्य आमच्याकडनं जेव्हा घडतं तेव्हा एक प्रकारचं मानसिक समाधान जे मिळतं त्या मानसिक समाधानाचं मोल ना पैशात मोजता येणार ना कुठल्याही गोष्टीत मोजता येणार.
म्हणूनच आम्ही ही गोष्ट पुढे आणखी याची जी व्याप्ती आहे ती वाढवण्याचा प्रयत्न केला आणि मग आमच्यासमोर एक प्रश्न उपस्थित झाला की आजची जी तरुण पिढी आहे त्यांना जर पुढे कर्तृत्व गाजवायचं असेल, त्यांना जर पुढे नेतृत्व गाजवायचं असेल तर त्यांच्यामध्ये वक्तृत्व असणं गरजेचं आहे. आणि मग हे वक्तृत्व जर त्यांच्या पायी त्यांच्या अंगी जर आपलं भिनवायचं असेल तर आपण त्यांना एक संधी, त्यांना त्यांचा हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि मग या संकल्पनेतून, या विचारधारेतून आमच्या मनात विभागातून, पूर्ण विभागातून एक संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा घेण्याचं आम्ही एक संकल्प निर्माण केला, संकल्प तयार केला. आणि तो संकल्प तयार करत असताना जेव्हा समाजापुढे समाजातील जे सामाजिक घटक आहेत
त्याची अंमलबजावणी करून तालुक्याला आदर्श घातला. गरजूंसाठी खाणे कोठाराची निर्मिती केली. अवघ्या 1.5 रुपयात मध्ये सार्वजनिक विवाह सोहळा पार पाडून विवाह सोहळ्यात होणाऱ्या भरमसाठ खर्चाला आळा घातला. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या प्रमुख उपस्थितीत सार्वजनिक विवाह सोहळा पार पडला. बाबांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी गोदाताई परुळेकर.
राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांच्यामुळे अज्ञान आणि अंधार दूर होऊन प्रकाशमय ज्योत प्रज्वलित झाली, ज्यांनी ज्ञानाची गंगा स्त्री नावाच्या मस्तकावर धारण केली, त्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्याचबरोबर माझ्यावर आजवर ज्यांनी मार्गदर्शनाचा धडा गिरवण्यासाठी प्रयत्न केले, अशा माझ्या सर्व माता माऊलींना मी विनम्र अभिवादन करते, त्यांच्या कार्याला सलाम करते, त्यांना मुद्रा करते आणि माझ्या आजच्या विषयाकडे वळते. वैभवशाली भारतवर्षाच्या गौरवशाली संस्कृतीने स्त्रियांच्या सन्मानाला विशेष महत्त्व दिले आहे. यंत्रणा दुरुस्त पुरुषांचे रमणते तंत्र दैवता, अर्थात जिथे स्त्रिया.
भावना जेव्हा शब्दाच्या रूपाने प्रकट होतात तेव्हा ती कविता होते आणि भावना, विचार आणि भाव याचं शब्दाद्वारे प्रकटीकरण करणं ते वक्तृत्व होतं. या ठिकाणी फार विद्यार्थी चांगले बोलले. मी त्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगेन, खूप छान तुमची स्क्रिप्टिंग होती, तुम्ही खूप सुंदर बोलला. यापुढे जर तुम्हाला चांगलं बोलावं असं वाटलं आणि समाजाच्या उच्च स्तरावर.